एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. शिर्डी लोकसभा काँग्रेस इच्छुक उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी लोकसभा पार्श्वभूमीवर काल अकोल्यात विशेष बैठकीचे आयोजन केले होते. काँग्रेस पक्षाशी मी एकनिष्ठ असून देखील पक्षाने ऐनवेळी माझे तिकीट कापले, यामुळे उत्कर्षा रुपवते यांनी पक्षाविषयी नाराजी व्यक्त केली. झालेल्या या प्रकारामुळे कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. यावेळी पक्षाने पुन्हा फेरविचार करून माझ्या तिकिटाचा विचार करावा असे मत पक्षाविषयी झालेल्या बैठकीत उत्कर्षा रुपवते यांनी व्यक्त केले.
2007-8 या वर्षापासून शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा राखीवसाठी डिलिमिटेशनमध्ये आला आणि त्यानंतर सातत्याने प्रेमानंदजींच्या मार्फत आपण ह्या सगळ्या लोकसभेच्या प्रक्रियेत राहिलो. 2009मध्ये प्रेमानंदजींना पक्षाने उमेदवार नाकारली आणि आपण बंडखोरी केली आणि अपक्ष म्हणून उभे राहिलो. ती बंडखोरी काही पक्षाच्या विरोधातली नव्हती, ती ह्यासाठी होती की इकडच्या काँग्रेसच्या एखाद्या कार्यकर्त्याला तुम्ही उमेदवारी द्यावी आणि त्यामार्फत इथून काँग्रेसचा एक चांगला खासदार निवडून जावा, ही त्याच्या मागची भूमिका होती. त्याच्यामध्ये यश आलं नाही आणि बाबूजींनी पुन्हा पक्षामध्ये येऊन काम सुरू केलं. त्यांच्या त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी अगदी जवळून एक कार्यकर्ती म्हणून, त्यांची मुलगी म्हणून त्यांच्यासोबत होते. स्वतः मी वैयक्तिक 2008 पासून पक्षामध्ये काम करत आहे, युवक काँग्रेसमध्ये काम करत आहे. 2014ची निवडणूक जर आपण बघितली तर पुन्हा पक्षाने एका प्रकारे अन्यायच केला आणि आलेली उमेदवारी पुन्हा शिवसेनेचे खासदार काँग्रेसमध्ये येऊन त्यांनी ती उमेदवारी त्यांना दिली. तिथेही पक्षाला अपयशच आलं आणि पुन्हा सेनेचे खासदार अगदी 17 दिवसात निवडून गेले. आता लोकसभा मतदारसंघामध्ये जेव्हा आपण फिरतो तेव्हा एक लक्षात येतं की ते खासदार त्यांनी काही कामही केलेलं नाही आणि ते इथे फिरकलेही नाही आहेत मतदारसंघामध्ये. त्या पार्श्वभूमीमध्ये मी एक युवक कार्यकर्ती म्हणून, पक्षनिष्ठ कार्यकर्ती म्हणून काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागत होते. काही कारणास्तव काँग्रेस पक्षाने ती उमेदवारी आज एका वेगळ्या उमेदवाराला देऊ केली आहे. ही बैठक घेण्यामागचं नियोजन तेच होतं की एवढ्या वर्ष जे कार्यकर्ते, जो पक्ष माझ्या मागे अगदी ताकदीने उभा आहे, त्यांचं या सगळ्यांवरचं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी खरं ती ही बैठक मी एक छोटीशी बैठक घरीच आम्ही बोलवली होती. साधारण कल बराच वेगवेगळा आहे लोकांचा. काहींचं म्हणणं आहे की सरळ पक्ष सोडून दुसरी भूमिका घ्या, जसं शिवसेनेने 2014मध्ये बाबूजींना तिकीट द्यायचं ऑफर केलं होतं तसं तुम्ही घ्या. काहींचं म्हणणं आहे की थोडं संयमाने घ्या, पक्षामध्ये राहूनच तुम्ही जे चांगलं काम करताय ते करत राहा आणि पुढे जा. सगळ्यांचेच विचार मी ऐकून घेतले. एक विशेष बाब म्हणजे फक्त पक्षाचे नाही तर चळवळीत काम करणारे, सामाजिक आंबेडकरी चळवळीत काम करणारे अनेक बांधव या बैठकीला आज उपस्थित होते आणि एकूणच बौद्ध समाजावर हा जो अन्याय गेले 3 पंचवार्षिक पक्ष करत आहे त्याच्याबद्दल पण एक तीव्र भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
त्यामध्ये असं आहे की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये एक डिसायसिव्ह पॉप्युलेशन हे बौद्ध समाजाचं आहे, पण त्या समाजाला उमेदवारी न देता आपण दरवेळेस एका विशिष्ट समाजाला उमेदवारी देत आहोत आणि त्याचा फटका हा 2014च्या इलेक्शनमध्ये काँग्रेस पक्षाला इथे बसला आहे. मी एक काँग्रेसी कार्यकर्ती म्हणून आजही पक्षाला इथे विनम्र म्हणजे रिक्वेस्ट करत आहे, निवेदन करत आहे की आताही आपण जो उमेदवार दिला आहे, आदरणीय कांबळे साहेब असतील, त्यांची खरंच उमेदवारी करायची इच्छा आहे का, त्यांची तेवढी फिरण्याची इच्छा आहे का, त्यांचं तेवढी बांधणी आहे का, हा पक्षाने विचार करावा. आणि अजूनही जर तो विचार करून पक्षाने हे तिकीट बदलायचा जर निर्णय घेतला तर आमच्यासारख्या एका कार्यकर्त्याचा विचार व्हावा, यासाठी खरं तर आज ही इथे या मीटिंगचं नियोजन केलं होतं. मी पक्ष सोडणार का, मी अपक्ष उभं राहणार का, किंवा मी दुसऱ्या कुठल्या पक्षाकडून उमेदवारी करणार का, हाही विषय इथे चर्चेला आला. पण सध्या तरी माझी तशी काहीच मनस्थिती नाही. ज्या पक्षासाठी मी गेली 10 वर्ष राबते, घर सोडून काम केलं आणि ज्या पक्षासाठी माझ्या कुटुंबाने एवढ्या वर्षानुवर्ष काम केलं त्या पक्षानेच मला न्याय द्यायला पाहिजे. आणि ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ह्याच्यावर पक्षाने पुनर्विचार करायला हवा, ह्याच्यासाठी ही बैठक आज इथे आम्ही आयोजित केली होती.
वारसा शिक्षणाचा, वारसा राजकारणाचा, वारसा संस्कृतीचा, वारसा विचारांचा, लोभ निसर्गाचा, लढा न्यायाचा, प्रहार अन्यायाचा, म्हणजेच आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमतांचा.
आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमताचा. संपर्क शुभम फापाळे, बस स्टँड मागे, अकोले, जिल्हा अहमदनगर. दूरध्वनी 9689933800.